नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. तर 2 दिवस झालं मला मिरच्या उन्हात टाकलेल्या आहेत आणि मला मसाला करायचा आहे. तर आत्ता वाजलेले संध्याकाळचे 5:30. तर मी आज डेट काढून घेते आणि उद्या लगेचच मसाला करायला घेणार आहे, त्यामुळं पुढचा अटॅच करणार आहे मी मसाल्याचा व्हिडिओ. तर पहा, आज आपण करतोय छानपैकी असा घरगुती काळा मसाला. तर मला मसाला करायला तर जरा उशीरच झाला. तर चला आता मी गॅस बाहेर घेतलेला आहे, पाहू शकता या ठिकाणी. आणि आता गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि आता मस्त छान अशा मिरच्या मी थोडं थोडं तेल टाकून मिरच्या भाजून घेणार आहे. पहा, मिरच्या छान अशा कुरकुरीत अशा वाळलेल्या आहेत. तर आता मी काय करते, पहिले तर मिरच्या मोठं पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती आणि पातेल्यामध्ये मिरच्या भाजून घेते. तोपर्यंत इकडं खडे मसाले काय काय आहे ना ते आपण चेक करूया. तर धने घेतलेले आहे मी. आता 1.5 किलोचा मसाला करत आहे. तर त्यासाठी पहा हिरवेगार असे हे धने आहे. सगळे साहित्य मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि हे सुद्धा बघा, सुंठ आहे, बडीशोप आहे, मेथी आहे, आणखीन चक्री फूल आहे, मिरी आहे. आणि हे 2 लिस्टमध्ये आहे, यांचे नावसुद्धा तुम्हाला सांगते मी. आणि परत इकडं खसखस आहे, शाही जिरं आपलं रेग्युलर जिरं आहे. आणि हे पहा, <laughs> ही आहे बादल फूल, इकडं इथं आहे लवंगा आणि हे आहे खडा हिंग, आपली दालचिनी, दालचिनीनंतर ना हळकुंड आणि दगडी फूल इकडं घेतलेलं आहे खोबऱ्याचा किस करून. आणि तीळसुद्धा आहे आपले गावरान तीळ आहे. आणि इकडं आहे तमालपत्र. तर 1.5 किलोचा मसाल्यासाठी मी हे सगळं असं साहित्य घेतलेलं आहे. जे काही साहित्य मी तुम्हाला घेतलेलं आहे ते सांगितलं आहे. सोबतच व्हिडिओमध्ये किंवा व्हिडिओच्या स्टार्टिंगला किंवा एंडिंगला मी काय करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आपलं हे जायफळ आहे, हे सुद्धा मला फोडून घ्यायचं आहे. खाली राहिला होता जायफळ. <laughs> तर चला आता मी काय करणार आहे, सगळ्या आता मिरच्या तर अगोदर भाजून घेणार आहे तेल टाकून थोडंसं. आणि आता हे साहित्यसुद्धा आपल्याला थोडं थोडं काही साहित्य फक्त भाजून घ्यायचं आहे, काही साहित्य थोडंसं एक अर्धा ते पाव चमचा आपल्याला तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. तर सगळा घरगुती काळा मसाला घरगुती पद्धतीने काळा मसाला करतोय. तर चला आता मी दाखवते तुम्हाला कसं करायचं. यावर्षी मला थोडासा उशीरच झाला काही कामानिमित्त. तर चला आज वेळात वेळ काढून म्हटलं काळा मसाला आपण तयार करतोय, तर रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. आणि तीळसुद्धा पाहता तर गावरान तीळ आहे, पहा गावरान तीळ आहे आणि खोबऱ्याचा किस वगैरे सगळं रेडी आहे. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते मी की सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी जे खडा मसाला आणलेला आहे त्याची लिस्ट मी इथं अटॅच केलेली आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की स्क्रीनशॉट करून घ्या. पण मला वाटत नाही की कोणाचा मसाला राहिला असेल. तर कोणी माझ्यासारखं असेल, चुकून वाकून जर काही कारणास्तव राहिला असेल ना, तर त्यांनी नक्कीच अजूनसुद्धा पाऊस नाही आहे चालू आणखीन, तर मग तुम्ही आपण मिरचीचा मसाला करू शकता. आणि लिस्टचा जर स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायची गरज असेल तर नक्कीच घेऊ शकता.
तर चला आपण आता मी मिरच्या भाजून घेते या ठिकाणी आणि एका पातेल्यात व्यवस्थित अशा मिरच्या भाजलेल्या आहेत. अगदी मी 2 चमचे म्हणजे जे भाजीला आपण तेल टाकतो त्या 2 चमचे मी तेल टाकून छान अशा मिरच्या भाजून घेत आहे. या ठिकाणी पाहू शकताय.
तर आता मिरच्या छान अशा भाजून झालेल्या आहेत आणि इकडे ह्या साईडला आपण ठेवलेली कढई, कढईमध्ये धने सुद्धा आपण भाजायला लगेचच चालू करूया. ते पातेलं आधी आपण उतरून ठेवूया खाली.
किती नाटकं करावी लागतात.
मध्ये थोडंसं पाव चमचा तेल घातलेलं आहे आणि 2 कढाई ठेवायच्या कधी पण, म्हणजे पटकन होऊन जातं. आता तमालपत्र मी टाकलेलं आहे कढईमध्ये आणि मस्त असा मसाला आपल्याला रेडी करायचा आहे. तमालपत्र भाजून घ्यायचं इकडनं, दोन दोन कढाई ठेवायच्या, फास्टमध्ये होतं. मस्त आपलं तमालपत्र आता तळून झालेलं आहे किंवा हे झालेलं आहे, काय पाहिजे ते समजा काढून घेते आता. पुन्हा आता पाव चमचा तेल घालायचे आणि यामध्ये आपण आता घालतोय छानपैकी असं दगडफूल.
चला आता मी ना एका कढईमध्ये ना धने ठेवलेले आहे. तर धने छान असे भाजून झालेले आहे. धन्यामध्ये तेल घालायचं नाही, फक्त गरम करून घ्यायचे आहे आपल्याला. जिथून तुम्ही मसाल्याचे साहित्य आणता तिथं आपल्याला लिस्ट दिले जाते. जर कोणी पहिल्यांदा करणार असेल तर आपला व्हिडिओ बघून नक्कीच करू शकता किंवा ज्या मसाल्याच्या दुकानामध्ये तुम्ही विचारून करू शकता. काही साहित्य फक्त भाजून घ्यायचे असतात, म्हणजेच गरम करून घ्यायचे असतात आणि काही साहित्य तेलावरती छानपैकी असे तळून घ्यायचे असतात किंवा अगदी थोड्या तेलामध्ये तुम्ही थोडेसे अगदी परतून घेतले ना तरी पण ते चालू शकतात. अगदी सगळे खडे मसाले जर टाकले तर खूप सुंदर असा मसाला तयार होतो. मी इकडं 2 कढाई त्याच्यासाठी ठेवलेले आहे की एक फक्त तळून घेऊ शकता तुम्ही आणि दुसरी कढई फक्त गरम करण्यासाठी. अगदी मंद गॅस ठेवलेला होता आणि मंद गॅसवरती सुद्धा छान असा मसाला भाजला जातो. आणि कढईवरून मी उतरत आहे, कारण की ना जे मी मोठं घमेलं घेतलं किंवा पातेलं घेतलेलं होतं ते अगदी जड होत होतं मला, त्यामुळं मी डायरेक्ट कढईच मी त्यामध्ये काढताना तुम्हाला दिसत असेल. की तो काय करायचं, एक कढई ना गरम करण्यासाठीच, म्हणजे जे काही साहित्य गरम करणे आहे ना त्यासाठी स्पेशली ठेवायची.
आता खसखस भाजून झाली की काय करूया आपण, ही खसखस सुद्धा आपण इकडे काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण घालणार आहे यामध्ये तीळ, तीळ सुद्धा छान आता भाजून घेऊया.
ओके.
भाजते आपलं तोपर्यंत इकडे आपण जिरी घालूया तेलामध्ये.
आता एका साईडला ना मी तीळ कढईमध्ये गरम व्हायला ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये ना तुम्ही पाहू शकताय की जावित्री आणि गरम म्हणजे तेलात मी तळून घेत आहे. आणि दुसरी साईडला तुम्ही पाहू शकताय छोट्या ताटामध्ये खडा हिंग, हळकुंड, जायफळ या ठिकाणी आपल्याला फोडून घ्यायचं आहे.
या ठिकाणी पाहू शकताय की सगळे जे मी मसाले भाजून आणि काही तळून घेतलेले आहे ना, ते सगळे असे मी एकत्र करून घेतलेले आहे. आणि हे तिथं तीळ भाजायला ठेवलेलं आहे. इकडे फक्त भाजून घेण्यासाठी तीळ म्हणू शकता आपण, खसखस, तीळ, खोबरं आणि बडीशोप वगैरे. तर इकडं पाहू शकताय तळणीचं जे खडे मसाले अजून एवढे बाकी आहे, तर हे मी पटापट तळून घेते. आता मी टाकलेलं आहे कढईमध्ये हे चक्री फूल आहे, हे कढईमध्ये छानपैकी असं मी तळून घेत आहे. तर चला पटापट पटापट मी साहित्य आता मी तळून घेते. आणि चला तर मग आता यामध्ये बडीशोप टाकून मी छान अशी भाजून घेतलेली आहे. आता आहे खोबरं, खोबरं खिसून घेऊ शकता किंवा छोटेसे तुकडे करून मिक्सरला सुद्धा तुम्ही फिरून घेऊ शकता.
आणि हिंगाचा वास लय आवडतो, असं एकदम उडदाच्या पापडासारखा एकदम.
आणि खोबरंसुद्धा छानपैकी असं भाजून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज झाला की सुंदर असं खमंग वास येतो त्याचा आणि छान वाटतं.
नेहाला सुन सुन
आणि हे पाहू शकता हळकुंड
हळकुंड फोडून घेतलेलं आहे आणि हा हिंगसुद्धा फोडून घेतलेला आहे.
काढू कशात?
आता आपण काय करूया, आधी हिंग कढईमध्ये घालूया. तेल छान तापलेलं आहे. तर चला आता, तर आता बघा आता हिंग छान आता आपण तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आणि इतके सुंदर असे मसाले आणि खूप सारे आपण यामध्ये टाकतो, त्यामुळे भाजी करताना काही टाकायची गरज पडत नाही जास्ती. पहा आता हिंग नेहमी तळूनच घ्यायचा,
खडा हिंग इथे हिंग नाही.
खडा हिंग नेहमीच तळून घ्यायचा. खडा होता त्याला आम्ही तोडला. आता चला छान तळलेला आहे, काढून घेऊया. किती छान फुलला आहे बघा. आता त्याच तेलामध्ये हळकुंडसुद्धा तळून घेऊया. आता खोबरंसुद्धा छान तेल टाकून भाजलेलं आहे, ते सुद्धा काढून घेऊया. हे पहा आता हळकुंडचा मस्त खमंग असा स्मेल येत आहे, वास येत आहे, सुगंध येत आहे आणि हळकुंडसुद्धा फुललेलं आहे. आता ते सुद्धा आपण काढून घेऊया. तर चला आता या कढईमध्ये ना तेल घातलेलं आहे आणि जे सुंठ आपलं फोडलेलं आहे ते सुंठ त्यामध्ये तळून घेऊया.
कस काय?
नाही, चला आता सुंठ छान तळून घेतलेली ती पण काढून घेऊया. तर आता खोबरं साईडलाच ठेवलेलं आहे मी आणि हे एवढा अख्खा मसाला आता थंड झाला की आपल्याला जायचं आहे मसाला कुटायला, दळायला. तर आता पहा सगळा व्यवस्थित मसाला असा भाजून झालेला आहे, मिरच्यासुद्धा छान अशा भाजून घेतलेल्या आहे. आता ना हे सगळं थंड करायला ठेवते आणि थंड करून झालं की काय सगळा पसारा हा आवरून घेते आणि डायरेक्ट मसाला कांडामध्ये जाऊन मसाला कुटून आणते किंवा मसाला तयार करून आणते आणि केल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. चला भेटूया आपण नंतर.
पाहू शकते आपला मसाला तर रेडी झाला आणि पूर्ण अगदी वर्षभराचा हा मसाला आहे बरं का आपला. फक्त हवाबंद डब्यात ठेवायचा, लागेल तसंच थोडा थोडा आपण वरती काढून ठेवायचा एखाद्या छोट्याशा डब्यामध्ये.
चला तर मैत्रिणींनो, झाला की नाही आपला मसाला रेडी आणि खूप सुंदर असा झालेला आहे. आणि आपल्याला वाटतं पण एकदा काम हाताशी घेतलं ना पटकन ते काम होतं बरं का, असं जास्त काही वेळ लागत नाही. पण करायच्या अगोदरच आपलं खूप असतं बरं का, मला हे करायचं मला ते करायचं म्हणून, पण अगदी हातात घेतलं ना अगदी फास्टमध्ये होतं बरं का. तर मसाला मी तयार करायला गेले त्यावेळेस मला कळालं अरे माझंच नाही खूप जणांचा मसाला अजून बाकी आहे म्हणून. तर चला आपला हा मसाला तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा याचा सुगंध फार सुंदर असा येतोय बरं का. मला असं वाटतं एक छानशी मस्त या नवीन मसाल्यासोबत नवीन रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत आपल्या हा मसाला कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला आत्तापर्यंत छानपैकी असा व्ह्युअर्स सबस्क्रायबर त्यांनी सपोर्ट केलेला आहे त्यांचे खूप सारे मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलेलं त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही. तर आपण नवीन एक छानसा व्हिडिओ किंवा नवीन एक छानशी रेसिपी या मसाल्यासोबत घेऊन आपण नक्की भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.